महाविकास आघाडी सरकारकडून भाजपा नेत्यांना खोट्या प्रकरणांमध्ये अडकवण्याच्या कारस्थानाबाबत मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमवीर सिंह यांनी केलेल्या खुलाशात तथ्य असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे मात्र भाजपानं पुराव्या ते वेळीच उघडकीला आणलं असंही फडणवीस म्हणाले मी एवढंच सांगेन की, की त्यांनी मला अटक करण्याच्या संदर्भात आणि भाजपच्या नेत्यांना अटक करण्याच्या संदर्भात जे काही वक्तव्य केलेलं आहे ते पूर्णपणे सत्य आहे याचा सगळा प्रयत्न झाला त्यांनी तर एकच इन्सिडंट सांगितलं असे चार इन्सिडन्सेस आहेत की ज्याच्यामध्ये खोट्या केसेस करून मला कशी अटक करता येईल याचं षडयंत्र झालं परंतु हे सगळे षडयंत्र त्यावेळी आम्ही त्याचा पर्दाफाश करू शकलो आणि त्याचे व्हिडिओ एव्हिडन्सेस देखील आम्ही सीबीआयला दिले आजही आमच्या जो अनेक व्हिडिओ एव्हिडन्सेस त्याचे आहेत एक गोष्ट निश्चितपणे सांगतो की महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये मी असेन, गिरीश असेल गिरीश महाजन असेल प्रवीण दरेकर असेल अनेक आमचे नेते आहेत की ज्या नेत्यांना अक्षरशः जेलमध्ये टाकण्याची सुपारी ही काही अधिकाऱ्यांना दिली होती काही अधिकाऱ्यांनी घेतली होती परंतु ते ते करू शकले नाहीत कारण अनेक चांगले अधिकारी होते की ज्यांनी त्या त्यावेळी त्या त्या स्तरावर अशा प्रकारच्या खोट्या केसेस करायला नकार